श्रोतेहो नमस्कार. Radio T J eighty nine point six F एमला आपण ऐकत आहात आपल्या परिसराचा आपला आवाज. मी आहे आर जे वैशाली आणि श्रोते हो, आज माझ्यासोबत इथे स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आपण आहात ॲडव्होकेट अनिल यशवंत पाटील, उत्कृष्ट कवी, कथाकार आणि त्यासोबतच वात्रटीकाकार आणि त्यासोबतच खडकी परिसरातील पहिले कवी म्हणून त्यांना मान सन्मान मिळालेला आहे. सर, आपल्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत, नमस्कार.
धन्यवाद.
श्रोते हो, जसं मी सरांचा परिचय तुम्हाला सांगितला की उत्कृष्ट कवी, कथाकार आणि त्यासोबतच वात्रटीकाकार, त्यांची कितीतरी अनेक अशी पुस्तकं प्रसिद्ध झाली आहेत आणि वेगवेगळ्या लेखांमध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी लेखनसुद्धा केलेलं आहे. तर मित्र हो, सर्वात सर पहिला प्रश्न मला इथे विचारायला आवडेल की आपण ॲडव्होकेट, जसं मी तुमचा परिचय करून दिला की आपण ॲडव्होकेट अनिल पाटील आणि आपण कवी आहात, तर सर्वात पहिला जो प्रश्न मला इथे विचारायला आवडेल की कवी हा ठीक आहे, म्हटलं जाते की जहा पोहोचे ना रवी वहा पोहोचे कवी.
हो. साहजिकच.
कवीची जी कल्पनाशक्ती असते ती अफाट असते, पण ॲडव्होकेट व्हावं असं तुम्हाला कधीपासून वाटलं किंवा याकडे तुम्ही करिअर करण्याचा निर्णय कसा काय घेतला?
खरं आहे. खरं तर मला शिक्षकी पेशा आवडतो.
हं, हं, हं.
वकिली पेशा हा मी फक्त घेतलेला आहे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी.
अच्छा.
म्हणजे मी सामाजिक कार्यकर्ता आहे तसा.
हं, हं, हं.
लोकांच्या समस्या ज्या असतील त्या मला चांगल्या प्रकारे व्यवस्थितरित्या त्यांना न्याय मिळावा, गरीब जनतेला न्याय मिळावा यासाठी मी तो पेशा स्वीकारलेला होता.
हं, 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 हं. अच्छा.
आजपर्यंत वकिलीमध्ये मला तेवढा इंटरेस्ट नाही. मी फक्त सामाजिक कामात रस घेऊन अनेक महिलांना रोजगार, अनेकांचे प्रश्न सोडवलेले आहेत आजवर.
हं, हं, हं. अरे वाह!
आणि त्यामुळं मला माणसाला धरून जगण्याचं तंत्र मला हवं आहे.
हं, हं.
वकिलीत ते तंत्र असणार नाही असं मला वाटतं.
अच्छा, अच्छा.
कारण कसं आहे, तिथं फक्त व्यवहार चालतो वकिलीमध्ये.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
शिक्षकी पेशात माणूस देश घडवण्याचं काम करत असतो आणि समाज घडवण्याचं काम करत असतो. आणि त्यामुळंच मी हा पेशा जरी असला माझा तरी मी ह्याला बाजूला द्वितीय क्रमांक दिलेला आहे आणि शिक्षकी पेशाला प्रथम क्रमांक दिलेला आहे.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि म्हणूनच मी आज टी जे रेडिओ केंद्रावर उपस्थित झालेलो आहोत.
हं, हं, हं. निश्चितच सर. सर, आपण सांगितलं की आपल्याला शिक्षकी पेशामध्ये जास्त इंटरेस्ट किंवा आवड होती आणि ॲडव्होकेट म्हटलं तर हा तुम्ही याला दुय्यम स्थान देता, जेणेकरून तुम्ही सामाजिक कार्याची पण तुम्हाला फार गोडी आहे. पण मला हे विचारायला आवडेल की म्हणतात ना की तुमच्यामधला जो कवी आहे तो कधी जागा झाला? कधी असं तुम्हाला या कविता लिहिण्याची गोडी निर्माण झाली?
खरं तर आता सांगायचं म्हटलं तर अनेक लोक म्हणतात की कॉलेजला गेलं की माणसातला कवी बाहेर येतो, प्रेम कविता माणूस लिहू लागतो आणि त्याच्यावरच तो जगण्यात म्हणजे आनंदात राहतो.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हां, हां, हां.
परंतु मी काल मागे पण सांगितलं, आताही सांगतो की मी प्रेम कविता कधीच लिहित नाही.
हं, हं. हं, हं. ओ.
याचं कारण असं आहे की जग माझ्यावर इतकं प्रेम करतंय, मी जगावर प्रेम करतोय, त्यामुळं को लिहिण्यासारखं काही नाही.
हां, हां.
जसं ईश्वराला जाण, तो शब्दांनी कळतो का? नाही कळत.
नाही. हं, हं.
ईश्वराला जाणावा लागतो, त्या आत म्हणजे रिअलाईज करावं लागतो, प्रचिती घ्यावी लागते तर तो कळतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तसं हे प्रेमाची प्रचिती यावी लागते, शब्दांमध्ये प्रेम नसते.
हां, हां, हां.
म्हणून मी प्रेम कविता कधीच लिहित नाही. माणसांवर प्रेम करण्याचं बघतो, प्रेम कविता लिहिण्याचं मी बघत नाही.
अरे वाह सर. नॉर्मली आपण बघतो की प्रेम झालं की पहिली कविता लिहिली जाते किंवा शायरी लिहिली जाते किंवा मग त्या प्रेयसीच्या अ, जे सौंदर्याचं वर्णन केलं जातं.
हो, बरोबर.
तर ठीक आहे, आपण जसं सांगितलं की आपण कधी यामध्ये रस नाही, तर आपण आपल्या ज्या कविता दिसत आहेत त्या अ, निसर्गावरती आधारित, माणुसकीवरती आधारित आणि बऱ्याच अशा सामाजिक विषयांवरती आपल्या आधारित कविता आहे. अ, बरं सर, मला पुढे विचारायला आवडेल, अ, तुम्हाला आठवतं का की तुमची आयुष्यामधली सर्वात पहिली जी कविता जी तुम्ही कागदावरती रेखाटली असेल, अ, ती कुठली?
हो, आठवते ना. राईट. हां, ती होती मी ना नारायण सुर्वे म्हणून, हे नारायण सुर्वे नाही, सॉरी, नाना बापट म्हणून.
हं. हां, हां, हां.
नाना बापट जे आहे ते बी जे पीचे मोठे कार्यकर्ते होते त्यावेळेस, बरेच वर्ष झाली त्याला, म्हणजे चौऱ्याण्णवच्या आधीची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला.
हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
तर त्यांच्याबरोबर मी एका कवी संमेलनात माझ्या आ आठ ओळी फक्त त्या म्हटल्या होत्या आणि ते शिवछत्रपती पुरस्कार विजेते होते.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि त्यांची त्यांचं वय त्यावेळेस साठ वर्ष होतं, तर माझं वय त्यावेळेस वीस बावीस पंचवीस असेल काहीतरी अंदाजे. पण आम्ही दोघं इतकं दररोज भेटायचो आणि दररोज गप्पा मारायचो आणि ते तेही उत्तम कवी होते.
अच्छा. हं, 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 हं.
तर त्यांच्याबरोबर म्हटलेली पहिली कविता मी तुम्हाला ऐकवतो.
हं, हं.
अल्पावधी आयुष्याचे सुख तू जाणून घे, अल्पावधी आयुष्याचे सुख तू जाणून घे, जरी पडला खेळ सारा एकदा हसून घे, जरी पडला खेळ सारा एकदा हसून घे, जग आहे खोटे सारे, जग आहे खोटे सारे योग्य ते शोधून घे, जग आहे खोटे सारे योग्य ते शोधून घे, दुःख आहे सागराचे सुख मोती शोधून घे, दुःख आहे सागराचे सुख मोती शोधून घे.
हं, हं. वाह! हं, हं. क्या बात है! हं, हं, हं. क्या बात है!
आणि या मोत्यांना शोधण्याची गरज असते जीवनामध्ये रडत बसण्यापेक्षा.
अगदी बरोबर. सर, जसं आपण सांगितलं की आपण जी ही पहिली कविता केलेली, हे तुम्ही कवी संमेलनामध्ये अगदी तुमच्या आठ ओळी तुम्ही तिथे सादर केल्या.
हम्म.
पण आता तसं बघितलं तर तुमचं तुम्ही जसं जे वय सांगितलं अगदी वीस पंचवीसीच्या घरामध्ये तुम्ही आणि तिथे जे असतात ते दिग्गज कवी असतात.
हम्म. हम्म. हो, असतात ना.
तर मग अ, जेव्हा तुम्ही तुमची ही कविता सादर केली तर प्रतिक्रिया कशी मिळाली?
नाही, प्रतिक्रिया तर उत्तमच.
कसे?
कारण कसं होतं त्यावेळेस सगळेच नवोदित होते आणि दोन चारच जुने कवी होते आमच्याबरोबर.
हं, हं. हां, हां, हां.
त्यामुळं प्रत्येकाला प्रत्येकाची कविता लिखाण आवडतच असतं.
हां, हां, हां.
त्यामुळे प्रत्येकाने प्रतिसाद उत्तम प्रकारे दिला, म्हणून तर मी आज इथवर पोचलो.
बरोबर.
निश्चितच.
हां.
सर, आता अ, आपण सुरुवातीला सांगितलं की आपल्याला सामाजिक कार्याची सुद्धा आवड आहे आणि बरेच कार्य आपण करत असता. पण आता सामाजिक कार्य करतेवेळी किंवा मग आता ॲडव्होकेट जो तुमचा पेशा आहे, तर या सगळ्या गोष्टींमध्ये जे कार्य करत असताना तुम्हाला कविता लिहिण्यासाठी किंवा कथाकार आपण आहात, तर कसा वेळ मिळतो किंवा मग कधी सुचलं आणि लिहिलं?
नाही, कसं असतं माहिती का, जे असं ओ बसून वेळ काढून त्या लिखाणाला मी लिखाणच मानत नाही.
हं, हं. हां, बिलकुल.
कारण का ते जाणीवपूर्वक लिहिलं गेलेलं असतं, अंतर्स्फूर्तीने आलेलं नसतं.
हं, हं. हं, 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 हं.
जे अंतर्स्फूर्तीने येतं ते खरं काव्य.
बरोबर.
आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल या निमित्त, एक कविताही ऐकवेल जी राज्यस्तरीय काव्यस्पर्धेत उद्यान प्रसाद मंगल कार्यालय एस पी कॉलेजच्या समोर आहे, तिथं मी म्हटली होती.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि मी फिरायला चाललो होतो, तिथं राज्यस्तरीय काव्यसंमेलन आयोजित करण्यात आलेलं होतं.
हं. हं, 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 हं.
मी माझ्या मुंबईहून एक मित्र आला होता, असं गप्पा मारत चाललो असतो.
हं, हं.
आणि ही जी कविता मी ऐकवणार आहे ती कविता माझ्या खिशात रफमध्ये होती, फेअर बी नव्हती, एक लिहून ठेवलेली होती.
अच्छा. हं, हं, हं.
तर त्याला म्हटलं चल रे काहीतरी आहे तर बघूया आपण, म्हणून गेलो.
हं, हं, हं.
तो म्हटलं अरे मग बघ बसायचं तर ब तू बी नाव दे बोल.
हं, हं, हं.
मी म्हटलं अरे कुठे फेअर नाही केलेली, म्हणले काय असेल ते आपल्या कुठे बक्षीस घ्यायचं आहे, चल बोल.
हं, हं, हं.
म्हणून मी तिथे गेलो, त्या कार्यक्रमात सहभागी झालो आणि त्या कवितेनं आश्चर्य वाटेल तुम्हाला, स्टेजवरचे जे असे कवी बोलायचं लगेच परीक्षण होतं, तर स्टेजवरचा एक परीक्षक खाली आला, त्याने मला म्हटलं तुम्ही असंच लिहित चला.
हं, हं. बरोबर. अरे वाह!
हे माझ्यासाठी पुरस्कारापेक्षा जास्त होतं त्यावेळेस.
बरोबर.
आणि मग थांबलो थोडा वेळ, कारण पुरस्कार लगेच डिक्लेअर होणार होता अर्ध्या तासात.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
मग ती कविता मी तुम्हाला ऐकवतो आणि ती वेगळ्या छंदाची आहे.
बिलकुल सर. हं, हं.
श्वासावरी माझ्या मज विसंबून राहता न आले.
हं.
प्रत्येकाला आपला श्वास असतो आणि श्वासाशिवाय जगू शकत नाही माणूस.
बरोबर.
ही कविता आहे साधारण पंच्याण्णव शहाण्णवची.
हं, हं, हं.
तर ह्या मागं असं म्हणण्याचं कारण काय ते मी वाटल्यास नंतर उद्रुक्त करतो.
बिलकुल.
श्वासावरी माझ्या मज विसंबून राहता न आले, इतरांसाठी मेलो स्वतःसाठी जगता न आले.
क्या बात है!
इतरांसाठी मेलो स्वतःसाठी जगता न आले, दिदले दुबळ्या पंखांनाही भरारीचे बळमी.
हं.
दिदले दुबळ्या पंखांनाही भरारीचे बळमी, असूनी पंख बळकट माझे मज उडता न आले.
क्या बात है!
असूनी पंख बळकट माझे मज उडता न आले, जीवानेच केले जीवानेच केले जेव्हा जीवन माझे उद्ध्वस्त.
हं.
जीवानेच केले जेव्हा जीवन माझे उद्ध्वस्त, डोळ्यातील आसवांनाही मज ढाळता न आले.
क्या बात है!
डोळ्यातील आसवांनाही मज ढाळता न आले, सारी मदार होती माझी माझ्या सत्कृत्यावर.
हं,
सारी मदार होती माझी माझ्या सत्कृत्यावर, स्वार्थासाठी दुर्जनांच्या पाया पडताना आले.
क्या बात है! अप्रतिम.
स्वार्थासाठी दुर्जनांच्या पाया पडताना आले. संजीवनी विद्या शुक्राचार्यांकडे होती ती, मृताला जिवंत करणारी, त्या ओळी येतात.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
संजीवनी फुंकुनी, संजीवनी फुंकुनी ओतले त्यांच्यात प्राणपरी.
हं, हं, हं.
मेलेल्याला जिवंत केलं म्हणजे बळ दिलं, सगळं काय केलं तसं. संजीवनी फुंकुनी ओतले त्यांच्यात प्राणपरी, जिवंतपणी लाभलेले मरण मज टाळता न आले, श्वासावरी माझ्या मज विसंबून राहता न आले.
क्या बात है! क्या बात है! अप्रतिम सर, अप्रतिम अशी कविता खरंच. अ, सर अ, काही आता ज्या कविता तुम्ही ऐकवल्या आणि अ, मला सांगा की अ, कारण आपण कवी कविता करत असताना कुठल्यातरी एका कवीचा एक अ, आपल्यावरती एक प्रभाव असतो.
हम्म. हम्म. हां,
तर अ, असं कुठला कविता आहे म्हणजे कवी आहे का?
खरं सांगू का, मला कुणाचं बघून किंवा वाचून ऐकले लिहावंसं वाटलंच नाही कधी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मला जे वाटलं ते मी लिहिलं.
स्वयंस्फूर्तीने.
हां, जे वाटलं ते, भले मग चांगलं असो वाईट असो काही असो, मला जे पटतंय ते मी लिहितो.
अच्छा. हं, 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 हं. निश्चितच.
हा कवी आहे आता ज्याचं नाव लौकिक आहे म्हणून त्याचं वाचा आणि त्याच्याप्रमाणे लिहा का?
हं, हं, हं.
स्वतःची ओळख स्वतः निर्माण करा ना.
हं. अगदी बरोबर.
त्यांनी त्यांची केली, तुम्ही तुमची करा, कशी का असेना ती, तुमची ओळख तुमची असणार आहे, त्यांची ओळख तुम्हाला कामाला येणार नाही आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर. निश्चितच. सर, तुमचा कविता संग्रह जो प्रसिद्ध झालेला, अ, त्यातल्या काही कविता म्हणजे कुठल्या तुम्ही आमच्या श्रोत्यांना आणि मलाही ऐकायला खूप आवडेल, तर कुठल्या ऐकवाल?
असं आहे. जरूर ऐकवतो. काही पॉझिटिव्ह कविता, काही वास्तविक कविता, अशा ज्या की समाजाला एक प्रबोधन करतील किंवा विचार करायला भाग पाडतील अशा कविताच मी तुम्हाला आज ऐकवतो.
हं, हं. बिलकुल. हं, हं. भाग पडतील. बरोबर. निश्चितच सर.
कारण आपण मातृभाषेतल्या कविता सादर करतो याचा मला अधिक आनंद आहे. आणि खडकी शिक्षण संस्थेने जी मला ही संधी दिली त्यामुळे मी त्यांचे आभारही मानतो आणि मी माझ्या कवितेला सुरुवात करतो.
हं, हं. हं, हं. बिलकुल सर.
अंधारल्या मनात दीप लावूनी जरा बघवेडे, अंधारल्या मनात दीप लावूनी जरा बघवेडे, बघ विसरुनी पैशास जीवन म्हणजे काय वेडे, बघ विसरुनी पैशास जीवन म्हणजे काय वेडे, कधीतरी होईल पहाट या आशेवरी विसंबू नको, कधीतरी होईल पहाट या आशेवरी विसंबू नको, सद्विचारे करुणी विचार.
हं, हं. हं, हं. क्या बात है! हं, हं. हं.
विचार कसा? सद्विचार, नुसता विचार नाही, विचार तर अनेक असतात पण त्यात सद्विचार हवा.
सद्विचार. हं, हं, हं.
सद्विचारे करुणी विचार आकार दे जीवनास वेडे, सद्विचारे करुणी विचार आकार दे जीवनास वेडे, धरती आणि आकाशाला जोडण्याचा मनी यत्न नको, धरती अन आकाशाला जोडण्याचा मनी यत्न नको.
वाह! हं, हं, हं.
नातं मनाचं मनाशी गुंफण्याचा प्रयत्न कर वेडे.
वाह! क्या बात है!
नातं मनाचं मनाशी गुंफण्याचा प्रयत्न कर वेडे. फुलांसारखे नाजूक जीवन नसते कधीच कोणाचे.
हं, हं, हं.
फुलांसारखे नाजूक जीवन नसते कधीच कोणाचे. काट्यातून फुले हळुवारपणे वेचण्याचा प्रयत्न कर वेडे.
वाह! वाह!
काट्यातून फुले हळुवारपणे वेचण्याचा प्रयत्न कर वेडे. दुःख टाळता टळत नसते.
हं.
दुःख टाळता टळत नसते, विचार त्याचा मनी नको. दुःख टाळता टळत नसते, विचार त्याचा मनी नको. क्षणसुखाचे कसे टिपता येतील हे ध्यानी धरवेडे.
वाह! वाह!
क्षणसुखाचे कसे टिपता येतील हे ध्यानी धरवेडे.
वाह!
तर नुसतं उद्याच्या आशेवर जगू नका.
हं, हं, हं.
प्रयत्नवादी राहा, वास्तववादी राहा, सद्विचार करा, तरच त्या तुमच्या कार्य करण्याला कुठंतरी अर्थ निर्माण होईल.
हं, हं, हं. बरोबर.
नाहीतर नुसतंच धावण्यात काहीच मजा नाही, असं आहे.
निश्चितच. सर, आता जी अप्रतिम अशी कविता आपण ऐकवली, आणखी कुठल्या अशा कविता आहे की ज्या समाज मनावरती तेवढा प्रभाव टाकू शकेल?
विद्यार्थ्यांसाठी एक कविता ऐकवतो आधी.
बिलकुल.
गप्पा टप्पा मारता मारता वेळ अगदी जाईल छान.
हं, हं.
गप्पा टप्पा मारता मारता वेळ अगदी जाईल छान. वेळ नका घालवू व्यर्थ, ठेवा परीक्षेचे भान.
क्या बात है!
वेळ नका घालवू व्यर्थ, ठेवा परीक्षेचे भान. घालविता वेळ वाया, घालविता वेळ वाया पश्चाताप होईल खास.
हं.
घालविता वेळ वाया पश्चाताप होईल खास. मनाजोगे मार्क नाहीत, मनाजोगे मार्क नाहीत म्हणून व्हावे लागेल उदास.
हं.
मनाजोगे मार्क नाहीत म्हणून व्हावे लागेल उदास. स्पर्धेच्या युगात नाही लागणार तुमचा टिकाव. स्पर्धेच्या युगात नाही लागणार तुमचा टिकाव. पदवीधर झाला तरीही मिळणार नाही वाव.
हं.
पदवीधर झाला तरीही मिळणार नाही वाव. उशिरा जागे झाला तर उपयोग होणार नाही.
हं, हं, हं.
उशिरा जागे झाला तर उपयोग होणार नाही. गेलेली वेळ कशानेही भरून येणार नाही.
हं, हं.
गेलेली वेळ कशानेही भरून येणार नाही. आपलं हित आपल्यालाच पाहावं लागतं.
बरोबर.
आपलं हित आपल्यालाच पाहावं लागतं.
हं, हं.
यशासाठी अभ्यासाकडेही लक्ष द्यावं लागतं.
वाह!
यशासाठी अभ्यासाकडेही लक्ष द्यावं लागतं. म्हणून सांगतो मित्रांनो, म्हणून सांगतो मित्रांनो, अभ्यास करा, यश मिळवा.
हं, हं. हं,
अभ्यास करा, यश मिळवा, मान तुमची ताठ ठेवा. अभ्यास करा, यश मिळवा, मान तुमची ताठ ठेवा. निवांत वेळेत गप्पा मारा, स्पर्धेची नित्य जाण ठेवा. निवांत वेळेत गप्पा मारा, स्पर्धेची नित्य जाण ठेवा.
वा वा, खूप छान. कारण की आता दहावी आणि बारावीचे एक्झाम सुरू आहे आणि त्यानिमित्ताने मला असं वाटते विद्यार्थ्यांनी जर ही कविता ऐकली तर त्यांना एक प्रेरणा मिळेल अभ्यास करण्याची.
राईट.
निश्चितच. सर, बऱ्याच विषयांवरती आपण कथा कथानक पण लिहिलेलं आहे.
हो आहे.
तर एखादा असा प्रसंग सांगू शकता की एक म्हणतात ना, एक कवीला त्याची एखादी कविता अशी खूप आवडत असते कवितांमध्ये त्याच्या, किंवा एक कथा पण असते जी त्याला खूप आवडत असते.
बरोबर.
तर कवितांविषयी तर आपण बोललो, कविता पण आपण सादर केल्या, पण अशी कुठली कथा जी तुम्ही लिहिली आणि ती तुम्हाला फार आवडते?
बरोबर. कसं आहे, नागपूरचं गडचिरोली, नागपूर म्हणता येत नाही, गडचिरोलीचं एक नागभीड सेवक नावाचं मासिक आहे.
हं, हं. अच्छा.
त्या नागभीड सेवकात मी एक कथा पाठवली होती.
हं, हं. अच्छा.
तर कथा पाठवली होती, प्रथम वर्षी मी त्यांचा ॲड्रेस मिळाला, त्यांना कथा पाठवली आणि त्यांनी ती पहिल्या पानावर छापली दिवाळी अंकाच्या छापली.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
त्यानंतर दुसऱ्या वर्षी काय झालं, मला वेळ मिळाला नाही काही कारणास्तव, म्हणजे नाही पाठवली, थोडक्यात पाठवली नाही.
हं, हं, हं. हं.
तर त्या संपादकांनी मला चौदा पत्रे पाठवली.
ओ बापरे.
मी म्हटलं हे, मग शेवटच्या पत्रात त्यांनी असं लिहिलं की तुम्हाला हे पत्र मिळतंय का नाही ते कळवा, किंवा तुम्हाला काय किती मानधन हवं आहे ते तरी कळवा, आणि तुमची कवी कथा जी आहे ते आम्ही पहिल्याच पानावर छापत राहू, हे पण त्यांनी सांगितलं.
हं, हं. हं, हं. हां, हां, हां. अरे वाह! हं, हं, हं.
मग त्यानंतर म्हटलं आपण आता यांना यांचा अवमान केल्यासारखं होईल, म्हणून मी त्यानंतर ती कथा पाठवली.
हं, हं. अच्छा.
आणि त्या त्या कथेचं नाव होतं दीपस्तंभ.
अच्छा.
आणि त्याचा विषय असा होता की माणसाला जर जीवनात परम कल्याण साधायचं असेल तर गुरुची आवश्यकता आहे की नाही, हा विषय त्यामध्ये होता.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
जनरली आपण काय म्हणतो, गुरु हवा की नको सांगा पाहू.
गुरु तर हवा.
हवा नाही, परमकल्याण साधण्यासाठी गुरुची आवश्यकता नसते.
हं, हं, हं. अच्छा.
मीही गुरुच आहे, विद्यार्थ्यांना शिकवतो म्हणजे गुरुच झालो, शिक्षक म्हणजे.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
आई वडीलही गुरुच आहेत, आजूबाजूचे लोकही बरंच काही शिकवत असतात, प्रसंग शिकवत असतात.
हं, हं, हं.
मग हे सगळे आपले गुरुच आहेत, पण ते आपल्याला परमकल्याण साधून नाही देत. मी परमकल्याण हा शब्द वापरला होता, नुसतं कल्याण नव्हतं.
हं, हं. बरोबर.
परमकल्याण म्हणजे ईश्वरी साक्षात्कार किंवा ईश्वरी मार्गाकडे.
हं, हं, हं.
तर परमकल्याण साधायच्यासाठी गुरुची आवश्यकता नसते, कारण ह्यामध्ये एक पुसटशी लाईन आहे गुरुमध्ये. गुरुच्या पुढं सद जोडणं गर गरजेचं आहे.
हं.
जर तो सद्गुरू असेल तरच तुम्हाला परम कल्याण साधून देईल, कारण त्याला कुठल्याही याची अपेक्षा नसते, ना मानधनाची, ना प्रतिष्ठेची, ना कशाची, ना कशाची, आणि त्याला त्या मार्गावर चालण्याचा अनुभव असतो आणि तो तोच तुम्हाला तिथे नेऊ शकतो, अन्यथा कोणीही नेऊ शकत नाही.
हं. हं, हं, हं. बरोबर.
बाकीचे सगळेच गुरु आहेत, त्यांच्याकडून आपण काही ना काही शिकत असतो, पण नुसत्या गुरुची आवश्यकता नाही, तर सद्गुरूची गरज आहे, हे त्यात मी मांडलेलं होतं.
हं, हं, हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
आणि त्यामुळं त्यांनी मला ही चौदा पत्रे पाठवली होती, कारण तो विषय दोन्ही बाजू मांडल्या होत्या मी, गुरु नुसता काय करतो आणि सद्गुरू काय करतो, आणि त्यामुळं ते लिखाण मला जास्त आवडतं.
वाह! बापरे! हं, हं. हं, हं, हं. निश्चितच सर. अ, म्हणूनच म्हणतात ना, की कथाकार असो, कवी असो, की विचारांची पातळी ही खूप प्रगल्भ झालेली असते. पण सर आता जी आपण तुमचा जो काळ असेल किंवा आत्ताची जी पिढी आपण बघतोय, जे नवोदित अ, कवी आहेत, जे काही लिहू पाहतात आहे. अ, बऱ्याचदा काय होतं, की अ, आता हा जो सोशल मीडियाचा जमाना आलेला आहे, इंटरनेटचा जमाना आलेला आहे, यामध्ये बुद्धीला कुठे चालना मिळावी असं कुठे आपल्याला काही दिसतच नाही.
बरोबर बरोबर
कारण आता ए आय आलेलं, चॅट जी पी टी आलेलं, तर यामध्ये आपल्या विचारांची पातळी वाढवून कविता करणं, लिहिणं याकडे थोडं दुर्लक्ष होतंय आणि तसंच ते छापून प्रेझेंट केल्या जाते.
हां, बरोबर आहे. बरोबर आहे. हं, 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 हं. बरोबर. हं, हं. हां, बरोबर आहे.
तर काय सांगाल याविषयी?
कसं होतं माहिती का, पहिली गोष्ट तर तुम्हाला कुठलीही गोष्ट करायची झाली तर त्यासाठी साधनेची आवश्यकता असते.
हं, हं, हं. हं, हं.
आपोआप तुम्हाला काहीच जगात मिळत नाही, मिळणारही नाही.
बरोबर.
त्यामुळं कसं आहे, आजकालची पिढी कशी आहे, बटणं दाबून सगळं काही मिळावं याच्या अपेक्षेत असते.
हं. बरोबर.
आता ते जे त्यांनी जे काही तुम्ही बघता किंवा ऐकता किंवा खेळता म्हणा गेमसुद्धा, तर त्यांनी काय तुम्हाला ते त्यांनी आपोआप घेतलेलं नाही ते, त्यांनी त्याच्यावर मेहनत केली, त्यांनी त्याच्यावर परिश्रम केले अतोनात, तेव्हा ते तुमच्या पुढं आले.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं. बरोबर.
आणि ते तुमच्या पुढं आले तर तुम्ही ते सहजगत्या तुम्हाला प्राप्त झाले.
बरोबर.
आणि जे सहजगत्या प्राप्त होतं ना त्याची किंमत राहत नाही.
अगदी बरोबर.
जेव्हा आपण स्वतः परिश्रम करू ना तर त्याचा आनंद वेगळा असतो.
हं, हं.
कॉपी करून पास झालेलं काही नाही, क्षणात विसरून जातो तो.
हं, हं, हं.
पण ज्याने मेहनत केली आहे, पहिला आलाय किंवा काय झाले असं काही विशेष कमवलं तर त्याचा आनंद कायम राहतो, चिरंतन असतो तो.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
हा क्षणिक आनंद आहे.
हं, हं.
त्यामुळं त्या लोकांनी त्यांच्या मेहनतीचं ते चीज करून घेतात आहे आणि तुम्ही त्यांना पैसे पे पे करताय.
हं, हं, हं.
कशासाठी? तुम्ही काही करा ना, ठीक आहे, बा पाहायला हरकत नाही, पहा, वाचा, ऐका, सगळं काही करा, पण त्यातून तुम्ही तुमचं काय निष्पन्न करताय.
हं, हं, हं. अगदी बरोबर.
तर तुमची वैचारिक पातळी कुंठून ठेवली तुम्ही.
हं, हं.
वैचारिक पातळीच नाही राहिली आजकाल. जे काय आहे गुगलला दाबा, झालं.
बरोबर, बरोबर.
अहो त्यांनी दिलंय तुम्हाला, तुमचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, तुमचं काय अस्तित्व आहे त्यामध्ये?
हं, हं. बरोबर. हं, हं.
काहीच नाही आहे. मग तुमचं कुठंतरी आपलं अस्तित्व असलं पाहिजे, आपलं आत्मिक समाधान तर झालं पाहिजे ना.
बरोबर.
मग आत्मिक समाधान होत नसेल तर ते क्रिया करण्यात काय अर्थ आहे? अर्थच नाही ना त्याला.
निश्चितच सर, खूप छान सांगितलं.
हम्म.
अ, सर, आता कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याला आलो आहोत आणि जो तरुणांना आपण सल्ला दिलेला की मुळात वैचारिक दृष्टीला खतपाणीच मिळत नाही आहे, तर विचार करण्याची प्रगल्भता येणारच नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
सर, अ, कार्यक्रमाच्या शेवटी पण आम्हाला छान कविता ऐकायला आवडेल निश्चितच.
हम्म. चालेल,
तर अ, कुठली कविता तुम्ही आमच्या श्रोत्यांना ऐकवाल?
ठीक आहे. मी एक कविता ऐकवतो.
हं, हं, हं.
जनरली माणसाची, प्रत्येक माणसाची अपेक्षा असते की सुख मिळावं, सुख मिळावं, सुख मिळावं.
बरोबर. हं, हं, हं.
परंतु सुख म्हणजे काय हेच कळत नाही. कोणालाही विचारा, सुख म्हणजे काय रे बाबा?
बरं. हं, हं.
नाही सांगता येत. कुणालाही विचार, शिकलेल्याला विचारा, अडाण्याला विचारा.
बरोबर.
सुखाची कल्पना म्हणजे सोयी सुविधा नव्हे.
हं, हं, हं.
भरपूर पैसा कमवला, कार घेतली, बंगला घेतला, ते सुख नाही.
बरोबर.
त्या फक्त सोयी सुविधा आहेत.
हं, हं, हं.
मग सुख काय?
हं.
जेव्हा तुमच्या इथं आत्म्याने शांतीने झोप लागते, आत्मिक समाधान मिळतं, तुम्हाला कशाचीही चिंता उरत नाही, तुमच्याकडे काही असो किंवा नसो, तर त्याला म्हणतात सुख.
हां. हं, हं. वाह!
आणि माणूस त्याच्या चार ओळी मी माझ्या संग्रहामध्ये कधीतरी नावाच्या काव्यसंग्रहामध्ये टाकलेलं होतं, ते चार ओळी ऐकवतो आणि मूळ कवितेला वाद.
हं, हं. बिलकुल, बिलकुल.
पैशावरी माणसाचे सुख अवलंबून नसते कधी.
हं, हं. बरोबर.
पैशावरी माणसाचे सुख अवलंबून नसते कधी. सुख म्हणजे नेमकं काय याचा विचार करावा आधी.
हं, हं.
सुख म्हणजे नेमकं काय याचा विचार करावा आधी. मग तुम्हाला कुठल्या प्रकारचं सुख पाहिजे? तर सुखही वेगवेगळ्या प्रकारची असतात.
हं, हं, हं.
त्यामुळे सुख एका कॅटेगरीत किंवा चौकटीत किंवा व्याख्येत बसवता येत नाही.
बरोबर.
सुखाची विस्तृत व्याख्या आहे. अंतर्मनात आनंद आहे तो सुखी माणूस.
हं, हं.
आता संत मंत बघतो, त्यांच्याकडे गाड्या घोड्या काही नसल्या तरी ते सुखी आनंदी तेज असतं चेहऱ्यावर.
बरोबर.
आणि आज करोडो रुपये असले तरी त्याच्या बारा वाजलेल्या चेहऱ्याचे.
हं, हं, हं.
हा जो भाग आहे तो तो मूळ भाग आहे.
बरोबर.
त्यामुळे सुखा त्याच वर्षी एक कविता ऐकवतो.
हं, हं, हं.
प्रत्येकजण करतो केवळ सुखाचीच आशा.
हं, हं. बरोबर.
प्रत्येकजण करतो केवळ सुखाचीच आशा, मला जमत नाही केवळ सुखाचीच भाषा.
हं, हं, हं.
मला जमत नाही केवळ सुखाचीच भाषा. सुखाबरोबर जर नसेल दुःखाची संगत, सुखाबरोबर जर नसेल दुःखाची संगत, सांगा कशी येणार जीवनाला रंगत.
बरोबर. क्या बात है!
हं, हं.
सांगा कशी येणार जीवनाला रंगत, परिस्थितीच्या जाणीवेने कंठावी आपली वाट.
हं, हं, हं.
परिस्थितीच्या जाणीवेने कंठावी आपली वाट, कारण कारण रात्र संपल्यानंतरच येत असते पहाट.
पहाट. बरोबर.
कारण रात्र संपल्यानंतरच येत असते पहाट.
हं, हं.
एका यशानंतर असते दुसऱ्याची आशा.
हं, हं, हं.
एका यशानंतर असते दुसऱ्याची आशा, परंतु नशिबी असावी लागते तशी भाग्यरेषा.
वाह!
परंतु नशिबी असावी लागते तशी भाग्यरेषा. आहोत आम्ही परमेश्वराच्या हातातील बाहुले.
हं.
आहोत आम्ही परमेश्वराच्या हातातील बाहुले, विचारपूर्वकच टाकावीत आपण आपली पावले.
वाह!
विचारपूर्वकच टाकावीत आपण आपली पावले. द्यायची आपली असते आपल्या विचारांना योग्य गती.
हं, हं, हं.
द्यायची असते आपण आपल्या विचारांना योग्य गती. शेवटी सर्व काही असते ईश्वराच्याच हाती.
वाह!
शेवटी सर्व काही असते ईश्वराच्याच हाती. परमेश्वर पाहत असतो नेहमी आपला अंत.
हं, हं, हं.
परमेश्वर पाहत असतो नेहमी आपला अंत, परंतु माणसाने मात्र नसते करायची कशाचीच खंत.
हं, हं.
माणसाने मात्र नसते करायची कशाचीच खंत.
क्या बात है! क्या बात है सर. म्हणजे काय म्हणतात, एकाहून एक श्रेष्ठ अशा अप्रतिम कविता आपण इथे ऐकवल्या आणि एक मला वाटते एक कवितांची मेजवानीच आपण श्रोत्यांसाठी इथे सादर केलेली. सर, खूप खूप धन्यवाद की आज आपण आपला जो वेळ आहे, महत्त्वाचा वेळ आहे तो काढला, इथे आलात आणि या कार्यक्रमामध्ये साद प्रतिसाद या कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी झालात आणि आमच्या श्रोत्यांशी संवाद साधला आणि छान कविता सादर केला, त्याबद्दल मी वैशाली आमच्या टीमतर्फे आपले धन्यवाद मानते.
धन्यवाद. मी पण आपले धन्यवाद मानतो मला इथं बोलवल्याबद्दल.
श्रोते हो, तर भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत ऐकत रहा आपल्या परिसराचा.